जुनी कामठी पोलीस स्टेशनतर्फे अ, काल दिनांक पंधराचे मध्यरात्री आणि अ, रात्रो साडेसात आठच्या दरम्यान आमची डी बी पस पथक गस्त घालत होती आणि त्यांना माहिती मिळाली की एका ठिकाणी जनावरं आहेत, अ, कोंडून ठेवलेले आहेत किंवा कोणाच्या तरी ताब्यात आहेत. यावरून अ, आमचे डी बी पथक तिथे गेले. पोलिसांना पाहून सदरचा इसम पळून गेला. घटनास्थळ येईल भाजी मंडी नाल्याच्या जवळ. तर पहिल्या कारवाईमध्ये एकूण वीस जनावरं आमच्या ताब्यात आली. तर त्यानंतर कालच्या कारवाईमध्ये म्हणजेच रात्रीच्या कारवाईमध्ये एकूण सात जनावरांना आम्ही अ, जीवनदान देण्यास अ, सक्षम ठरलो आणि त्याचबरोबर क्राईम ब्रँचने सुद्धा कारवाई केली आणि त्यांनी आठ जनावरांना अ, अभय दिलं, जीवनदान दिलं. एकूण कारवाईमध्ये साडेचार लाख रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. यामध्ये मालमालकाचा शोध सुरू आहे आणि त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम द एकोणीसशे साठ तसेच अ, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सुधारणा कायदा दोन हजार पंधरा अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे. ही कारवाई आमची वेळोवेळी सुरू असते. यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड किंवा एखाद्या अ, अ, एखादी गोष्ट आहे म्हणून ती करण्यात येत आहे असं नाही, तर यामध्ये अ, सततची कारवाई आहे आणि ही यापुढेही सुरू राहील.